जुलै दोन हजार तेवीसमध्ये अजित पवार यांच्यासह चाळीस आमदारांनी शरद पवार यांची साथ सोडत महायुती सरकारमध्ये सहभागी होण्यास निर्णय घेतला. त्यावेळी पाहिलं तर हाताच्या बोटावर मोजता येतील इतकेच आमदार, खासदार आणि पदाधिकारी हे शरद पवार यांच्याबरोबर राहिलेले. इतकंच नव्हे तर निवडणूक आयोगाने पक्षाचं नाव आणि चिन्हसुद्धा तात्पुरत्या स्वरूपात अजित पवार गटाकडे सुपूर्द केलं होतं. तर इतकं सर्व घडल्यानंतर सुद्धा मे जूनमध्ये पाहिलं तर झालेल्या लोकसभा निवडणुकीत शरद पवार यांच्या पक्षाने लढवलेल्या दहा जागांपैकी आठ जागा जिंकत मोठं यश हे मिळवलं होतं. मात्र शरद पवारांचं हे यश सहा महिनेसुद्धा टिकू शकलेलं नाही, कारण नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत शरद पवार यांच्या पक्षाला लढलेल्या सत्याऐंशीपैकी अवघ्या दहा जागांवर विजय मिळवता आलेला आहे. त्यामुळे एकूण आता शरद पवार यांचा हा पक्ष संपलेला आहे का? शरद पवारांना कमबॅक करण्यासाठी नेमकी संधी कोणती, तर हेच आपण पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा. खरं तर पक्षफुटीनंतरून लोकसभा निवडणुकीत शरद पवार यांच्या पक्षाने शानदार यश हे मिळवलेलं, पण तथापि या विधानसभेच्या निवडणुकीत मात्र त्यांना यश मिळवता आलेलं नाही. सत्याऐंशीपैकी दहा जागांवर शरद पवार यांच्या गटाचा विजय झालाय. त्यामुळेच भारतीय राजकारणातील चाणक्य म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पवारांना त्यांचेच पुतणे अजित पवार यांनी चितपट केल्याचं पाहायला मिळते. ज्यात आधी त्यांनी त्यांचे बहुसंख्य आमदार आणि खासदार हे घेऊन गेले, नंतर पक्षाचं नाव आणि चिन्ह, आणि आता तर त्यांनी मतदारांचे समर्थनसुद्धा हे मिळवल्याचं पाहायला मिळते. तर मग आता शरद पवार या पराभवानंतरून कमबॅक कुठून करू शकतात हे पाहिलं तर दरम्यान महायुतीला विधानसभा निवडणुकीत मिळालेलं हे बहुमत पाहता राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला स्वतःला सिद्ध करण्यासाठी पुढील पाच वर्षांच्या काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका हीच एकमेव संधी ही पाहायला मिळते. दोन हजार चौदा ते दोन हजार अठरा या दरम्यान झालेल्या सत्तावीस महापालिकांच्या निवडणुकीत अविभाजित राष्ट्रवादीला सहा पॉईंट पंच्याण्णव टक्के मतं ही मिळाली होती. परंतु निमशहरी आणि ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये त्यांची मते अनुक्रमे पंधरा टक्के आणि एकवीस टक्के इतकी होती. त्यामुळे शरद पवार या संधीमार्फत चांगला कमबॅक करू शकतात. पण आता शरद पवारांचं राजकारणातील अस्तित्व अजूनही का संपलं नाही यामागची कारणं पाहिली तर यात पहिलं म्हणजे नव्या पिढीला तयार करण्याची त्यांची रणनीती. खरं तर विधानसभा निवडणुकीच्या निकालाच्या दुसऱ्याच दिवशी शरद पवार आपले राजकीय गुरु यशवंतराव चव्हाण यांच्या दर्शनासाठी कराडमध्ये त्यांच्या स्मृतीस्थळावर गेले होते. त्यावेळी निकालानंतर पहिल्यांदाच बोलताना शरद पवार म्हणाले होते की मी शांत बसणारा नाही, लोकांना भेटत राहीन आणि त्यांचे प्रश्न सोडवत राहीन. माझ्या विचारधारेवर विश्वास ठेवणाऱ्या नव्या पिढीला तयार करणे ही माझी रणनीती असणार आहे. त्यामुळेच नव्या पिढीला सोबत घेऊन शरद पवार पुन्हा एकदा कमबॅक करण्याच्या तयारीत आहे. तर याशिवाय दुसरं कारण आहे आमदार खासदारांना एकत्र ठेवण्यावर भर.
नुकत्याच झालेल्या निवडणुकीत पाहिलं तर पराभूत झालेल्या पक्षाच्या नेत्यांव्यतिरिक्त राष्ट्रवादी संस्थापक शरद पवार दहा आमदार आणि आठ खासदारांना एकत्र आणण्यावर लक्ष केंद्रित करणार आहेत. जोपर्यंत त्यांच्याकडे ही संख्यात्मक ताकद आहे तोपर्यंत राज्य आणि राष्ट्रीय राजकारणातील त्यांचं महत्त्व संपले असं म्हणता येणार नाही. तिसरं कारण, एक पराभव म्हणजे महाविकास आघाडीचा अंत नाही. केवळ एका निवडणुकीने महाविकास आघाडीचा अंत होईल असं भाकीत करणं चुकीचं ठरेल, असा प्रतिवाद प्रदेश काँग्रेसचे प्रवक्ते अनंत गाडगीळ यांनी केलेला आहे. त्यांनी सांगितलं की लोकसभा निवडणुकीत अवघ्या पाच महिन्यांपूर्वी परिस्थिती पूर्णपणे वेगळी होती. गाडगीळ यांनी मान्य केलं की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवरच बरेच काही अवलंबून आहे. मला आशा आहे की आम्ही आमची कामगिरी सुधारू. त्यामुळे एकूण पाहिलं तर आता शरद पवार यांच्याकडे स्थानिक स्वराज्य संस्थांच्याच निवडणुकांमध्ये एक संधी ज्यात ते स्ट्रॉंग कमबॅक करू शकतात. अशात तुम्हाला काय वाटते, शरद पवार पुन्हा एकदा कमबॅक करू शकतात का? कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि मित्रांनो, याशिवाय अशाच महत्त्वपूर्ण अपडेट हे मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका.